महाराष्ट्रातील अग्रगण्य पॉवर इन्फ्रास्ट्रक्चर असणारी रेसोनिया पूर्वाश्रमीची स्टरलाइट पॉवर यांनी पुढाकार घेऊन तंत्रकुशल तरुणांच्या मागणी आणि पुरवठा ह्यातली तफावत दूर करण्यासाठी रोजगारक्षम अभ्यासक्रम लॉन्च केला आहे. PALGHAR जिल्ह्यातल्या आदिवासी समाजातील तरुणांसाठी हा तंत्रकुशल अभ्यासक्रम गेम चेंजर ठरणार आहे. रेसोनिया आणि गोवर्धन स्किल डेव्हलपमेंट सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तंत्रकुशल अभ्यासक्रम उद्घाटन सोहळ्याला खासदार डॉक्टर हेमंत विष्णू सावरा उपस्थित होते. त्यांच्या हस्ते फीत कापून ह्या अभ्यासक्रमाचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम तुकाराम मोरे, खावडा प्रकल्प संचालक निनाद पितळे, वाडाचे API Ajit Sawade, Govardhan skill सेंटरच्या संस्थापिका मैथिली देसाई, गोवर्धन इको व्हिलेजचे प्रतिनिधी औदार्य चैतन्य प्रभू, देवऋषी नारद प्रभू, गालतारे ग्रामपंचायतचे सरपंच अध्यक्ष धानवा यांची प्रमुख उपस्थिती होती. तर रेसोनियाच्या खावडा IVC पॉवरच्या ट्रान्समिशन यांच्या वतीने उद्घाटन करण्यात आलेल्या अभ्यासक्रमात 3 महिन्यांचा असणार आहे. ह्यामध्ये फिटर फॅब्रिकेशन आणि CNC operations या अभ्यासक्रमामध्ये प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण पुरवण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमामध्ये लाभार्थी विद्यार्थ्यांना 3 महिन्यांचं प्रशिक्षण मिळणार आहे. तर ह्या प्रशिक्षणामध्ये निवास तसंच भोजन व्यवस्था सुद्धा अंतर्भूत असेल. इतकंच नाही तर प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर 3 महिन्यांचा इंटर्नशिप कालावधी सुद्धा असणार आहे आणि प्रशिक्षणार्थींना ह्या दरम्यान भत्ता सुद्धा मिळणार आहे. आणि विशेष उल्लेखनीय म्हणजे अभ्यासक्रमानंतर प्रथित यश कंपन्यांमध्ये या विद्यार्थ्यांना प्लेसमेंट सुद्धा मिळणार आहेत.
आपली गोष्ट आधी आपल्या पदरावर बसतोच आहे. ठीक आहे, चालेल ना? बघूया. नाही नाही, प्रश्न असतील. बोला भारत. आपण जरा बोलतो. रक्त सळसळलं पाहिजे. रक्त सळसळलं पाहिजे म्हणजे काय? चांगला आवाज आला पाहिजे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
सावरा सर, काय सांगाल, आज आपण गोवर्धन स्किल सेंटर आणि रेझोनिया म्हणजे खावडा यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित एका कार्यक्रमात आला आहात. फार सुंदर आपलं भाषण झालेलं आहे. एकंदरीत कार्यक्रमाबद्दल काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल?
अत्यंत उपयुक्त असा कार्यक्रम आजचा झाला. याला अनेक किनारे आहेत, कारण आपल्या PALGHAR जिल्ह्यामध्ये जे जे मोठे मोठे प्रोजेक्ट्स येत आहेत, वाढवण असेल, मुरबे असेल, बुलेट ट्रेन आहे, डहाणू नाशिक रेल्वे आहे, प्रस्तावित एअरपोर्ट असेल, अनेक मोठे उद्योग इथे येत आहेत, इंडस्ट्री डेव्हलप होत आहेत आणि त्या अनुषंगाने जेवढा रोजगार निर्माण व्हायला पाहिजे जेवढा स्वयंरोजगार निर्माण व्हायला पाहिजे किंवा MSMEच्या माध्यमातून किंवा मीडियम इंडस्ट्रीज असतील, लार्ज इंडस्ट्रीज असतील, ह्या सगळ्यांना लागणारा जो युवक आहे, युवती आहे, अर्थातच जे स्किल्ड पर्सनॅलिटीज लागणार आहेत त्यांचं प्रमाण अत्यंत कमी असणार आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून जर बघायचं गेलं तर अशा प्रकारचा आजचं जे स्किल ट्रेनिंगचं जे प्रोग्राम आजचा इथे सुरू होतोय तो रोजगाराभिमुख असा आहे. आणि त्यामुळे 25-25च्या दोन बॅच, एक CNC असेल, एक फिटर फॅब्रिकेशन असेल, ह्यांच्या माध्यमातून 3 महिन्याचा course, residential course free of cost ते देत आहेत. 3 महिन्याचं त्यानंतरचं इंटर्नशिप असणार आहे आणि त्यानंतर त्यांना जॉब प्लेसमेंटसुद्धा असणार आहे. आणि त्यामुळे जॉबची फॅसिलिटी देणारा असा हा स्किल प्रोग्राम तयार केला गेलेला आहे. भविष्यामध्ये हजारो युवक युवती अशा प्रकारचे आपल्या जिल्ह्यामध्ये लागणार आहेत आणि त्यामुळे सगळ्यांनी अशा प्रकारचं ट्रेनिंग घ्यावं. नीड बेस्ड स्किलिंग जे आवश्यक आहे ते आज इथे बघायला मिळते. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि सर्व युवक युवतींना मी आवाहन करतो की अशाच प्रकारचं ट्रेनिंग आपण घ्यावं आणि आपल्या जिल्ह्यामध्ये जो अमर्याद असा रोजगार उपलब्ध होणार आहे ती सुवर्ण संधी त्यांनी घ्यावी असं आवाहन करतो आणि आजच्या कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. अत्यंत उद्बोधक आणि सुंदर असा रोजगाराभिमुख असा कार्यक्रम झाला, त्याबद्दल आनंद गोसावी सर आणि रेझोनिया यांचा मी मनपूर्वक आभार मानतो.